तुम्हाला माहित आहे, आजकाल अनेक रुग्ण आमच्याकडे त्वचा रोगांनी ग्रस्त येतात, पण यांना नक्की हा स्किन डिसीज का झाला हे शोधायला गेलो तर कारण मिळतं पनीर. सगळ्यात जास्त भाज्या कोणत्याही हॉटेलला गेल्यानंतर आजकाल पनीरच्याच असतात आणि ही पनीरची भाजी आपल्या शरीरात फक्त स्किन डिसीज निर्माण करत नाही, तर स्त्रियांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स करून त्यांना PCOD पासून ते गर्भाशयातल्या गाठींपासून ते स्तनांमधल्या गाठींपर्यंत कोणत्याही आजाराला समोर वाढवून ठेवतात. तर हे पनीर म्हणजे नक्की काय हे जाणून घ्या. फक्त पनीरच नव्हे तर दूध, तूप, लोणी अशा सर्व आयुर्वेदाच्या क्षीरसागरातून या आमच्या पुस्तक मालिकेमध्ये आम्ही सामान्यांना अगदी सहज सोप्या भाषेत समजेल अशा पद्धतीने दूध, तूप, पनीर, लोणी अशा जवळपास 16 पुस्तकांचा संग्रह केलेला आहे. तर नक्की ह्या पुस्तकांमधून हे ज्ञान घ्यायला विसरू नका आणि आपल्या लहान मुलांना सुद्धा हे वाचून दाखवा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या आजारांना ते आत्ताच टाळू शकतील.